तर वसईतल्या 1.5 कोटींच्या चोरीचा अखेर उलगडा झालाय. मेहुणीनंच बहिणीच्या सासरी चोरी केल्याचं उघड झालंय. बहिणीच्या सासऱ्याला घरामध्ये डांबून रक्षाबंधना दिवशी ही चोरी तरुणीनं केली होती. ज्योती भानुशाली असं या 27 वर्षीय उच्च शिक्षित तरुणीचं नाव आहे. तिला पोलिसांनी नवसारी इथनं अटक केली आहे. शेअर बाजारात लाखोंचं नुकसान झाल्यानंतर तिनं थेट बहिणीच्या श्रीमंत सासऱ्यांच्या घरावरच डल्ला मारला. बहिणीसह सर्वजण बाहेर गेल्यानंतर तिनं स्कार्फ बांधून घरात प्रवेश केला आणि त्यानंतर तिच्या सासऱ्याला घरात डांबून ही चोरी केली होती. सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पोलिसांना या चोरीचा पूर्णपणे उलगडा झाला. हा संपूर्ण प्रकार घडलेला होता वसईमध्ये. वसईमधल्या एका घरामध्ये राखी पौर्णिमेच्या दिवशी घरातले सगळेजण बाहेर गेलेले होते आणि केवळ घरातले एक वृद्ध वयस्कर व्यक्ती होते आणि त्यावेळेला तिथे जात ह्या तरुणीनं त्यांना डांबून ठेवलेलं होतं एका खोलीमध्ये आणि त्यानंतर संपूर्ण या घरातले पैसे दागिने लुटून पोबारा केला होता.
अतिशय गंभीर गुन्हा होता. वरिष्ठांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली होती, कारण या गुन्ह्यामध्ये त्या वयोवृद्ध इसमास काही इजा होण्याची देखील शक्यता होती, परंतु कर्म धर्म संयोगाने काही झालेलं नाही. नंतर त्या ठिकाणचे सगळे CCTV footage आणि इतर तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे आमच्या सेंट्रल युनिटचे police निरीक्षक अविराज कोराडे आणि त्यांच्या पथकाने परिश्रम घेतले आणि नवसारी या ठिकाणी जाऊन जी महिला आहे त्या महिलेला रात्री 3:30च्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये विशेष असा आहे की या गुन्ह्यामध्ये आमच्या टीमने त्वरित रिस्पॉन्स केल्यामुळे ती चोरी करणारी महिला हिला आम्ही त्वरित ताब्यात घेऊ शकलो आणि सर्व मुद्देमाल जसाचे जसा जवळपास 1 कोटी 54 लाख रुपयाचे सोने चांदीचे दागिने हे आम्हाला इंटॅक्ट मिळालेले आहेत आणि पुढील तपास आमची माणिकपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक जाधव हे करत आहेत.